नमस्कार. सायली, कल्पना, पूर्णाजी, प्रताप छानपैकी गप्पा मारत असतात. तेव्हा प्रताप कल्पनाला बोलतात, कल्पना किती दिवसांनी आपण अशा गप्पा मारतोय. खरं तर तन्वी इथे नाही ना म्हणूनच. खरं सांगायचं तर तन्वी असती तर काही ना काहीतरी कारण काढलंच असतं आणि भांडण सुरू केलंच असतं. कल्पना, मला काही काही गोष्टी कळतच नाही, तन्वी असं का वागते? तेव्हा लगेच कल्पना बोलते, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तन्वी असली की घरात भांडणं होतातच. तेव्हा सायली बोलते, बाबा जाऊ देत ना, नको त्या गोष्टीचा विचार कशाला करताय, आणि बाबा तुम्ही या गोष्टीचा विचार करूच नका. मला या गोष्टीचा तुम्ही विचार केलात की खूपच त्रास होतो. बाबा प्लीज तुम्ही जरा शांततेने राहा ना. तेव्हा लगेच रविराज तिथे आलेले असतात आणि रविराज म्हणतात, सायली अगं बाळा काय झालं, तू प्रतापला एवढं शांततेने राहायला का सांगतेस? त्यावेळेला लगेच सायली म्हणते, रविराज काका तुम्ही प्रतिमा आत्या नाही का आल्या? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, आले आले हो, तुझी प्रतिमा आत्या सुद्धा आले. आणि तेवढ्यात प्रतिमा आत्या आलेली असते. तिला बघून सायली मिठी मारते. तेव्हा मात्र सायली खूपच खुश असते. त्यावेळेला लगेच प्रतापराव बोलतात, प्रतिमा आणि सायली या दोघी एकमेकींना मिळाल्या ना की त्यांना खूपच आनंद असतो. खरं सांगायचं तर त्यांना एवढा आनंद होतो तेच कळत नाही. मात्र पूर्णाजी बोलते, प्रताप बस झाली कौतुक, जरा शांत बसशील का? आणि सायली जरा प्रतिमा आणि रविराजच्या आवडीचं काहीतरी बघ ना. तेव्हा लगेच सायली बोलते, हो मी आणतेच, प्रतिमा आत्या तुम्ही बसा ना. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, चल मी तुझ्या सोबतच येते. तेव्हा लगेच पूर्णाजी प्रतिमाला बोलते, प्रतिमा तुला सायलीशी बोलायचं असतं हे आम्हाला माहिती आहे, पण आम्ही सुद्धा तुझी वाटच बघत असतो तू कधी येशील याची. आमच्या सुद्धा सोबत बसून तू गप्पा मारूच शकतेस. तेव्हा लगेच प्रतिमा आत्या बोलते, हो आमच्या सोबत नक्कीच गप्पा मारू शकते, पण खरं सांगू का मला आता एकच गोष्ट कळत नाही, मी थोड्याच वेळात आली. आणि ती सायलीसोबत आत जाते आणि सायलीला विचारते, सायली खरं खरं सांग, तन्वीचं वागणं कसं आहे घरातलं? त्यावेळेला लगेच सायली बोलते, मलाच कळत नाही तन्वी असं का वागते ती. मुळात तन्वीचं वागणं खूपच विचित्र झालंय. तिच्याशी कसंही वागा कसंही बोला तरी सुद्धा ती उद्धटच वागते. आणि आता तर मला कळूनच चुकलंय की या मुलीशी बोलण्यात अर्थच नाही आहे, आता सगळंच काही संपलं. त्यावेळेला मात्र पूर्णाजी मोठ्याने बोलते, प्रतिमा येतेस ना ग? तेव्हा प्रतिमा त्या बाहेर आलेली असते. तेवढ्यात घरातील फोन वाजतो आणि त्याच वेळेला सायली तो फोन उचलायला जाते तेव्हा लगेच प्रताप पूर्णाजीला बोलतो, पूर्णा आई खरं सांगू का, प्रतिमाला तुझ्याशी बोलायचंच नसतं, तिला फक्त आणि फक्त सायलीशीच बोलायचं असतं, पण तुला तर हे समजतच नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, बस झाला, मला सगळं काही समजतं, तुम्ही जे काही वागताय ना ते सगळं काही कळतं, मला काही कळत नाही अशातला भागच नाही. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, पूर्णा आई तुला मस्करी सुद्धा समजत नाही, जाऊ दे. तेवढ्यात सायली तो फोन उचलते आणि तो फोन आल्यानंतर ती जे काही ऐकते ते ऐकल्यानंतर मात्र ती मोठमोठ्यानी रडायलाच लागते. मोठमोठ्यानी ती हंबरडाच फोडते आणि ती मोठ्यानी बोलते, बाबा. तेवढ्यात मात्र प्रतापरावचं लक्ष तिच्याकडे जातं. सायली खाली कोसळलेली असते ते बघून सर्वजणच घाबरतात, सर्वजण तिच्याकडे धावत जातात. तिला कल्पना खूपच घाबरते आणि कल्पना म्हणते, नक्की काय झालं हिला, ही असं का वागतेय, मला खरं तर हिचं काहीच कळत नाही. तेवढ्यात मात्र पूर्णाजी बोलते, आधी बघा तिला जाऊन. आणि सगळेजण सायलीजवळ जातात. तेव्हा सायलीजवळ गेल्यानंतर प्रतापराव सायलीच्या तोंडावरती पाणी मारत असतात. प्रतापराव म्हणतात, सायली, सायली बाळा उठ, सायली बाळा काय झालं? तेवढ्यात सायली उठते आणि ती मोठमोठ्याने रडायला लागते. ते बघून मात्र प्रतापरावांना काय करावं ते सुचतच नाही. प्रतापराव सायलीला विचारतात, सायली काय झालंय? सायली जे काही आहे ते मला स्पष्टपणे सांग, कारण मला तुझ्या याच गोष्टीचा खूप त्रास होतोय. त्यावेळेला लगेच सायली म्हणते, बाबा कुणीतरी फोन केला होता आणि ती व्यक्ती काहीतरी खूपच विचित्र करणार आहे. बाबा आपल्या घरावरती कोणतं तरी वादळ येणार आहे आणि त्या वादळाला आता कसं सामोरं जायचं तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी रविराज बोलतात, सायली बाळा काळजी करू नकोस, सायली बाळा तू काळजी कशाला करतेस, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत, तुला काळजी करायची गरज नाही बाळा, सगळं काही व्यवस्थितच होईल, तू अजिबात काळजी करू नकोस. त्यावेळेला लगेच सायली मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला काळजी तर वाटणारच ना बाबा, तुम्ही मला सांगताय काळजी करू नकोस, पण जे काही आहे ते तुमच्या समोर आहे. बाबा मला खरंच कळत नाही काय करावं ते, पण बाबा मला शांत सुद्धा राहता येत नाही आहे. बाबा प्लीज काहीतरी करा, लवकरात लवकर काहीतरी करा, कारण खूपच बिकट अवस्था आपल्या घरावरती येणार आहे. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते आणि तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला सायली मोठ्याने बोलते, बाबा काहीतरी करायला पाहिजे, अर्जुन सरांना घरी बोलवा. इकडे प्रतिमा सायलीला बोलते, सायली शांत हो, सायली काय झालंय तुला, सायली प्लीज शांत हो. तेव्हा लगेच सायली मोठ्याने बोलते, खरं सांगू का मला काय झालंय मला नाही कळत, पण जे काही झालंय ते खूपच विचित्र झालंय असं मला वाटतंय. आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत, नाहीतर खूपच विचित्र अवस्था होऊ शकते आणि त्यावेळेला मात्र कोणीही कोणालाही सावरू शकत नाही. तेव्हा मोठ्यानी पूर्णाजी बोलते, काही काळजी करू नको सायली, आपण सगळेजण सगळ्यांच्या सोबत आहोत आणि आपण जर का एकत्र आहोत तर आपल्याला काहीच होणार नाही. तुला काळजी करायची गरज नाही सायली, सगळं नीट होईल. तेव्हा लगेच सायली बोलते, हो सगळंच नीट होणार असं तर वाटतंय मला, पण खूपच विचित्र अवस्था झालीये माझी. मला खरं तर काय करावं ते सुचत नाही, पण मी शांत बसणार नाही. जोपर्यंत मी सगळं काही नीट करत नाही तोपर्यंत मी शांत बसूच शकत नाही. आता काय करावं ते कळत नाही आहे मला, पण काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला नीट समजून घ्यायला पाहिजे. त्यावेळेला मात्र लवकरात लवकर सायली बोलते, पूर्णाजी तुम्ही बोलताय ते सगळं मला पटतंय, पण हा फोन कुणाचा होता ते आपल्याला शोधून काढलंच पाहिजे. त्यावेळेला पूर्णाजी खूपच चिडलेली असते आणि ती म्हणते, सायली नको काळजी करू, सगळं नीट होईल. तेव्हा पूर्णाजीला खूपच आनंद होतो. पूर्णाजी मोठ्याने बोलते, सायली मी आहे ना तुझ्यासोबत, आपण आपल्या घरावरती कोणतंच संकट येऊ देणार नाही. तेव्हा मात्र सायलीला खूप बरं वाटतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली घरावरती येणारं संकट दूर करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंच्या मालिकेंचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.